Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता लाडक्या बहिणींसाठी मोफत बँक खाते उघडण्याची संधी, पुसद अर्बन बँकेच्या सर्व शाखांमध्ये सुविधा. नुकतेच राज्य शासनातर्फे 21 ते 65 वर्षे वयोगटातील शासन निकषात बसणाऱ्या महिलांना मासिक 1500 रुपयाचे अनुदान बँक खात्यात जमा करण्याची योजना नुकतीच जाहीर केली आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण राज्य कार्यक्षेत्र असलेल्या पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या सर्व 37 शाखामध्ये वरील योजनेच्या लाभार्थी महिलांना शून्य बॅलन्सवर मोफत खाते उघडण्याचा निर्णय घेत त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. खाते उघडण्यासाठी आधार कार्ड आणि 2 पासपोर्ट फोटो या कागदपत्राखेरीज कोणताही खर्च लागणार नाही. दरम्यान ज्या लाभार्थी भगिनींचे पुसद अर्बन बँकेत जुने बचत खाते आहे त्यांना दुसरे खाते उघडण्याची गरज नसून त्याच खात्यात अनुदानाची रक्कम जमा होऊ शकते. बँकेच्या सर्व शाखांमधील अधिकारी कर्मचारी सेवाभावी असून शून्य बॅलन्सवर खाते उघडण्याच्या या संधीचा योजनेस पात्र सर्व भगिनींनी लाभ घ्यावा असे आवाहन पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष sharad maind आणि संचालक मंडळाने दिनांक 9 जुलै रोजी दुपारी अंदाजे 4 वाजता केले आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.